महायुती सरकार राज्यात सर्वाधिक पायाभूत सुविधा आणि विकास करत आहे. राज्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्र राज्य परिवहन मार्ग महामंडळ प्रवास भाड्यात महिलांना पन्नास टक्के सवलत देण्याचा निर्णय घेतला होता. या निर्णयानंतर राज्यात एस टी मधून प्रवास करणाऱ्यांची संख्या वाढली आणि फायदा देखील झाला. आता एस टी प्रमाणे ठाण्यातील महिलांना देखील टी एम सीच्या बसमध्ये प्रवास करताना पन्नास टक्के सवलत मिळणार आहे. ठाणे महानगरपालिकेच्या सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसच्या अर्थसंकल्पात परिवहन उपक्रमाच्या बसेसमधून साठ वर्षावरील नागरिकांना विनामूल्य प्रवास, महिलांना तिकिटात पन्नास टक्के सवलत व बसमधील डाव्या बाजूची आसने महिलांसाठी राखीव ठेवण्याची घोषणा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. सुरक्षित महिला सक्षम महिला या घोषणेनुसार अर्थसंकल्पात नागरिकांसाठी विविध योजनांची तरतूद केली आहे. याचा लाभ नागरिक मोठ्या प्रमाणात घेत आहेत. मुख्यमंत्र्यांचा हा निर्णय तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा.